विधानसभेच्या निवडणुका त्यांच्या हाताखालून गेलेल्या आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली गेलेल्या आहेत. IT सेलचं ते काम करतात. अनेक राज्यांमध्ये त्यांनी विधानसभेची निवडणूक बघितलेली आहे आणि नुकतीच महाराष्ट्र राज्याची. धन्यवाद. अतिशय मौल्यवान तुम्ही आमच्या पाठीमागे उभे झालात, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. पुढील सन्मान घेण्यासाठी मी आमंत्रित करतो माननीय कल्पनाताई कैलास चौधरी.
प्राध्यापक तैलिक महासभा नितीनजी व्यवहारे, शहर अध्यक्ष नाशिक शहर तेली समाज नंदकुमारजी जाधव, नाशिक जिल्हा अध्यक्ष Tanaji business forum Shrikant Waljhade, chief manager Indian oil corporation limited Rajendra Gaikwad, उद्योजक व भगवती लॉन्स मालक सागर करपे, महानगर अध्यक्ष मप्रतई तैलिक महासभा सागरजी चोथे पाटील, उद्योजक नाशिक. याप्रसंगी मान्यवरांचा सत्कार समारंभ करून त्याचबरोबर संताजी जगनाडे महाराज पुण्यतिथी निमित्तानं समाजातील मान्यवरांचा या ठिकाणी यथोचित सत्कार व त्याचप्रमाणे पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलाय. ज्येष्ठ नागरिक गौरव, विद्यार्थी गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला. त्याचबरोबर या ठिकाणी विविध क्षेत्रांमध्ये प्रावीण्य मिळवणाऱ्या समाज बांधवांना या ठिकाणी त्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. समाज बांधवांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थिती दर्शवलेली होती. शाल श्रीफळ देऊन या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी शाल श्रीफळ देऊन सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आले. या कार्यक्रमात मोठ्या संख्येनं आपले समाज बांधव या ठिकाणी उपस्थित होते. तसेच कार्यक्रमात शेवटी लकी ड्रॉमध्ये विविध मान्यवरांना मिळणाऱ्या पुरस्कारासंदर्भात थोडक्यात इथे लकी ड्रॉ काढून त्यांना ते सन्मान यथोचित पाहुण्यांच्या हस्ते देण्यात आला. वृत्तसंकलन Adhikaar news Nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
मी सौ स्नेहा महेश कहाणे.
मोठा
प्रमोटर.
श्री संत संताजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त या नाशिक रोडला आम्हाला, आमच्या कहाणे कुटुंबियांना या ठिकाणी आम्हाला बोलावून, गिरार परिवारांनी या ठिकाणी आम्हाला बोलावून, नाशिककर लोकांनी आम्हाला या ठिकाणी पाचारण करून मी मनापासून गिरार परिवारांचं अभिनंदन करीन आणि त्यांनी हा जो महाप्रसाद केला त्यासाठी असंच त्यांचं भरभरून आयुष्य त्यांना मिळो आणि त्यांच्या हातून अशीच दान उत्पन्नाची भावना त्यांच्यात निर्माण व्हावी, यासाठी मी परमेश्वर संताजी महाराजांच्या चरणी प्रार्थनाही करेन आणि येणारं नवीन वर्ष गिरार परिवारांना सुखाचं समृद्धीचं भरभराट जावं अशी मी संताजी चरणी प्रार्थना करतो. आणि हा जो संताजी महाराजांचा जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजकांनी जो तो राबवला, चांगल्या पद्धतीने साजरा केला, त्याबद्दल या कार्यकर्त्यांचं सुद्धा मी मनापासून स्वागत करीन आणि त्यांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा देईन. धन्यवाद.
खूप छान असा प्रोग्राम आयोजित केला आणि पूर्ण कार्यक्रम अगदी व्यवस्थितपणे पार पडला आणि खूप खूप छान व्यवस्थितरित्या पार पडला. हे आमचा सर्व परिवार, गिरार आणि कहाणी परिवार, सगळ्यांच्या उपस्थितीने कार्यक्रमाला खूप शोभा आली आणि कार्यक्रम खूप खूप छान झाला. सगळ्यांचे
स्नेहा महेश कहाणे. आज जो संताजी महाराजांच्या पुण्यतिथीचा जो कार्यक्रम झाला तो खूप छानरित्या पार पडला. कार्यक्रमात बऱ्याच लोकांचे, मान्यवरांचे सन्मान झाले, तेही अगदी अगदी छान प्रकारे झाले.
आज माझ्या वडिलांनी श्री दिलीप मोतीराम बिरार व सौ कविता दिलीप बिरार यांच्यातर्फे आज अन्नदान ह्या कार्यक्रमासाठी करण्यात आले होते. मला त्याच्यासाठी त्या गोष्टीचा फार एक अभिमान वाटतो की त्यांच्या हातून ही चांगली कामगिरी किंवा हे जे दान आहे, अन्नदान जे आहे, आपण जे सर्वश्रेष्ठ दान म्हणतो ते झालं आहे. आणि समाजाने पण ते जी गोष्ट आहे ती चांगल्या प्रकारे सत्कारणी लावली, त्याच्यासाठी मी समाजाची सुद्धा ऋणी आहे. धन्यवाद.
की आपण हा समाज खूप चांगल्या प्रकारे संघटित केला आहे, पण या संघटित समाजाला कुठेतरी अजूनही विकासाची दिशा मिळालेली नाहीये. खूप असे तळागाळातले कुटुंब आहेत की ज्यांची प्रगती अद्याप झालेली नाहीये, त्यांच्या मुलांचे शिक्षण बरोबर होत नाहीये. तर मी असं म्हणेल, आपण हा सर्व समाज संघटित करून एक शैक्षणिक संस्था, आपण इतर समाजाच्या कशा शैक्षणिक संस्था बघतो तशी एक शैक्षणिक संस्था आपल्या तेली समाजाची देखील आपण बनवायला पाहिजे. आणि या शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून विविध व्यवसायाचे स्रोत, व्यवसाय केंद्र, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र आपण चालू करायला पाहिजे, जेणेकरून 10वी नंतर, 12वी नंतर, ग्रॅज्युएशन नंतर आपला कोणताही परिवारातील सदस्य हा बेरोजगार राहणार नाही. मी एवढंच आपल्या व्यासपीठावरील सर्व दर्जेदार व्यक्तिमत्वांना विनंती आणि आव्हान करेल आपल्या सर्वांच्या वतीने, आणि ते लवकरच अशी संस्था सुरुवात करतील अशी मला आश्वासन आहे, मला खात्री आहे. मी पुन्हा नाशिक रोड तेली समाज मंडळाचे पुन्हा एकदा आभार मानते. त्यांनी मला इथे बोलवलं, मला एवढं छान घरचा आहेर म्हणून माझा सन्मान केला. माझं प्रेरणा मला अधिक काम करण्याची मला अजून याद्वारे, या पुरस्काराद्वारे मला प्रेरणा मिळाली. मी आपल्या समाजाचेच नाही तर राज्याचे, देशाचे अधिकाधिक कल्याण करेल आणि सर्वांना मदत करेल, आणि ती मदत ही निपक्षपातीपणे असेल. जसं नानांनी सांगितलं, कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल, हा पण मंत्र तुम्ही जोपासा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद. अगदी आमंत्रण देण्यापासून तर पुरस्कार देण्यापर्यंतचा किरण भाऊंचा प्रवास. नानासाहेबांना मी सांगू इच्छिते की फक्त नाशिक रोडचाच आवाज खणखणीत नाही तर माझ्या महिलांचा पण आवाज खूप खणखणीत आहे. बोला संताजी महाराज की. धन्यवाद. सर्वप्रथम संत
या ठिकाणावर सांगायचं झालं तर आपण सन्माननीय पवारताईंचा जो सत्कार केला तो माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जास्त भावला. मुळामध्ये आपली भगिनी कुठेतरी पुढे जात असताना त्या ठिकाणी तिचा सन्मान झाला पाहिजे, ही त्याच्या पाठीमागची भावना आहे. त्याचबरोबर इतरांचाही सन्मान केला, परंतु या ठिकाणी भगिनी जात असताना पुढे अतिशय पवारांचं नाव घेतलं, आयराव पवारांचं नाव घेतलं तर समोरचा आरोपी 100% घाबरल्याशिवाय राहत नाही. इतका कडक स्वभाव. कायदेशीर जे काही होत असेल, जे तुम्हाला हे सांगण्याच्या पाठीमागचा उद्देश असा, त्या जरी आपल्या असल्या तरी कायद्याच्या कचोट्यामध्ये तुम्ही बसले तर तुम्हाला सुद्धा आम्ही सोडणार नाही. त्याच्यामुळे कायदे पाळा असं त्यांचं नेहमीचं मत आहे. तशा ते मदत करतात, परंतु सांगायचं मात्र नसतं. मदत घ्यायची असेल तर जे संताजी म्हणा आणि पुढे चला, म्हणजे ऑटोमॅटिकली एवढं तुम्ही काढून टाका, ते आपले मित्र आहेत.
आणि या विधानसभेच्या इलेक्शन नंतर भारतीय जनता पार्टीला बहुमत त्या ठिकाणी प्राप्त झालं आणि भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष असलेले आमचे मित्र, आपले मार्गदर्शक, आपले नेते सन्माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब हे त्या ठिकाणी महसूल मंत्री झाले आणि महसूल मंत्री म्हणून फार मोठं पद त्या ठिकाणी आपल्याला मिळालं. हे आपल्या दृष्टीने अभिमानाची बाब आहे, ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. ज्या दिवशी बावनकुळे साहेब 2019 मध्ये आणि बावनकुळे 2024 मध्ये या दोघांमधला जर फरक असेल तो तेली समाजाच्या ताकदीचा फरक आहे, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. 2019 ला आम्हाला कुठंच ठेवलं नव्हतं, पण 2024 ला अशोक शेठ आम्ही मंत्रिमंडळामध्ये दुसऱ्या क्रमांकाची शपथ घेतली आणि दुसऱ्या क्रमांकाची शपथ घेऊन दुसऱ्या क्रमांकाचं खातं, महसूल खातं त्या ठिकाणी मिळवलं. ही ताकद म्हणून मी सांगितलं, तेली सदा भाग्यशाली, ज्याच्या मागे तेली तो भाग्यशाली, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. हे सगळं सांगण्याचा उद्देश असा आहे की मधल्या काळामध्ये बऱ्याच घडामोडी घडल्या, आपल्यापर्यंत येत नाही, पण जसं इलेक्शन लागलं तसं गजूनानांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या सर्वेसर्वा आणि आमचे मार्गदर्शक सन्माननीय देवेंद्रजींची या पाठीमागं लागलो आणि देवेंद्रजींच्या पाठीमागं लागून काय करायचं असं ठरवलं. ज्या वेळेस सारिकाताई सांगत होत्या काय केलं पाहिजे, याच्यासाठी काय काय करायचं याची भूमिका ठरवली. नाना राष्ट्रवादीमध्ये, तेही शरद पवारांच्या गटामध्ये, त्यामुळे अजित पवारच्या गटात नसल्यामुळे नानांना पुढे येता येईना, शरद पवारांमुळे पाठीमागं राहायला लागलं. पण पाठीमागं जरी राहत असलं तरी मी सांगतो की नानांची ताकद तिथं होती आम्हाला त्या ठिकाणी शिष्टमंडळाची वेळ आम्ही मागितली. बावनकुळे साहेबांना आम्ही सांगितलं की आम्हाला शिष्टमंडळ म्हणून देवेंद्रजींना भेटायचं आणि या इलेक्शनच्या अगोदर आमच्या काही मागण्या आहेत, त्या मागण्या आमच्या मंजूर केल्या तर हा तेली समाज विदर्भामध्ये तुमच्या पाठीमागे उभा राहील, अन्यथा तुमच्या विरोधात मतदान त्या ठिकाणी करेल. ही भूमिका आपल्याला मांडायची होती आणि ही भूमिका मांडण्यासाठी आपण साधारणतः 63 जणांचं शिष्टमंडळ पाठवलं. मंगल पाठवल्यानंतर आम्हाला सागर बंगल्यावरून आमंत्रण आलं आणि सागर बंगल्यावरून आमंत्रण आल्यानंतर आम्ही मात्र सागर बंगल्यावर जायचं नाकारलं, कारण सागर बंगल्यावर अविनाश तिथे देवेंद्रजी भेटणार नव्हते, तिथे भूपेंद्रजी भेटणार होते आणि भूपेंद्रजीचा आपल्याला काही उपयोग होणार नव्हता. त्यामुळे देवेंद्रजी कसे सापडतील याच्या पाठीमागे आम्ही लागलो. आम्ही बावनकुळे साहेबांना खूप छळ छळ छळलं आणि इतकं छळलं तर विचारता सोय नाही, त्यांना फार अवघड करून टाकलं. पण बावनकुळे साहेबांचा 2 ऑक्टोबरला गांधी जयंतीला फोन आला, संध्याकाळी 6 वाजता फोन केला, भूषणजी उद्या नागपूरला देवगिरी बंगल्यावर संध्याकाळी 5 वाजता तारीख मिळाली, वेळ मिळाली, सगळेजण नागपूरला या. मी म्हणलं बावनकुळे साहेब अहो 24 तास सुद्धा शिल्लक राहिले नाही, 23 तासामध्ये सिंधुदुर्गापासून, गडचिरोलीपासून, कोल्हापूरपासून, सांगलीपासून कसे माणसं घेऊन पोहोचायचे? ते मला म्हणाले भूषणजी आता फार विचार करू नका, 20-25 लोक आले तरी ठीक, नंतर जर आचारसंहिता लागली तर आपल्या हातात काही पडायचं नाही. म्हटलं ठीक आहे साहेब, हरकत नाही. आम्ही ज्या पद्धतीने भेटेल त्या पद्धतीने लोक निघाले. 63च्या ऐवजी 73 पोहोचले आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 5 वाजता देवगिरी बंगल्यावर त्या ठिकाणी देवेंद्रजींना भेटायला 73 जणांचं शिष्टमंडळ गेलं. या शिष्टमंडळामध्ये अविनाश आम्ही 2-3 भूमिका मुख्य मांडल्या होत्या. आणि पहिली गोष्ट होती, रस्त्याने नाना मला फोन करत होते आणि नानांनी सांगितलं सर आपल्या 10-12 मागण्या असतील, पण ह्या 10-12 मागण्यांपेक्षा आज टोला दिला पाहिजे आणि तो म्हणजे आर्थिक महामंडळ ताब्यात घेतलं पाहिजे, या दृष्टीने आपण भूमिका घेतली पाहिजे. आम्ही ती भूमिका स्वीकारली आणि स्वीकारल्यानंतर देवेंद्रजींबरोबर त्या ठिकाणी चर्चा करायचा वेळ आला. जवळपास 1.5 तास देवेंद्रजींनी आम्हाला दिला. पहिली भूमिका हीच मांडली की साहेब आम्हाला इतर आर्थिक विकास महामंडळामध्ये न टाकता आमच्या जातीला स्वतंत्र तेली समाजासाठी संताजी महाराज आर्थिक विकास महामंडळ द्या, ही भूमिका आपण पहिली भूमिका मांडली. त्यानंतर दुसरी भूमिका मांडली ज्याच्या बाबतीत आपण कायम पाठपुरावा केला, ते ही भूमिका अशी होती की देवेंद्रजी जेव्हा तुम्ही 14 ते 19 मध्ये सत्तेवर होतात त्यावेळेला नव्या मुंबईमधले काही भूखंड आम्ही दाखवले होते. आमचे मित्र बागडे साहेब यांच्या मदतीने आम्ही नानांनी काही भूखंड बघितले होते, ते भूखंडाचे नकाशे आम्ही मंत्रालयात पोहोचवले होते. पण 14 ते 19 मध्ये आम्हाला जागा मिळाली नाही, ती 24 ते 29 मध्ये मिळाली पाहिजे, ही भूमिका पण त्या ठिकाणी मांडली. त्यानंतर काही तिकीट मागायचे होते, ते तिकीट मागितले, मुलांसाठी काही गोष्टी मागायच्या होत्या त्या मागितल्या, अशा 5-6 भूमिका मागितल्या. आणि जेव्हा देवेंद्रजी बोलायला सुरू झाले आणि त्यांनी जवळपास 25-30 मिनिटं सांगितलं, त्यांनी पहिल्या फटक्यात सांगितलं आणि ते महत्वाचं सांगितलं की भूषणजी आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी संताजी आर्थिक विकास महामंडळ देतो आणि हे आर्थिक विकास महामंडळ 100 कोटीचं आर्थिक विकास महामंडळ तुम्हाला आम्ही देतो, पण आता 2च दिवस शिल्लक राहिले आणि 2 दिवसात उद्या कदाचित शेवटची कॅबिनेट आहे आणि ही उद्याची कॅबिनेट नाही केलं तर बरं होईल.
त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि अध्यक्षांच्या वतीनं मी हा कार्यक्रम संपन्न झाला असे जाहीर करतो आणि महाप्रसादाचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आमच्या मंडळ.
महिला शक्ती पुरस्कार मंडळाच्या वतीने नानासाहेब शेलार सारिकाताईंना देत आहेत. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करायचं आहे, त्यांचा सन्मान करायचा आहे.